आपली कला गणपती कसे बनवतात ही बनवून दाखवलेली आहे आणि त्यांचं हे कौतुक फारच चांगलं आहे. आणि अशा प्रकारचे कलाकार लहान मुलामधूनच पुढे जन्माला येतात, म्हणून हा एक शासनाचा उपक्रम आहे. आणि या उपक्रमामध्ये मुलांना मातीकाम अंतर्गत कार्यानुभवमध्ये कलामध्ये गुणदान सुद्धा केलं जातं आणि या याच्यावरून प्रत्येक मुलांचं गुणदान आम्ही विषयाअंतर्गत करत असतो. आणि मुलांच्या अशा प्रकारे अनेक सुप्त सुप्त गुणांमध्ये लहानपणापासूनच म्हणजे बालवाडीपासून ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाहवा म्हणजे चालना दिली जाते आणि त्यांच्यामध्ये अशा अनेक प्रकारचे उपक्रम सुद्धा तयार झाले. परवाच एक शासनाचं महावाचन म्हणून एक उपक्रम होता, त्या उपक्रमामध्ये बरेच विद्यार्थ्यांनी स्वतः पुस्तक वाचून स्वतः कल्पना करून त्यांनी ले सारांश लेखन केलेलं आहे. अशा प्रकारे अनेक विद्यार्थी अनेक उपक्रमामध्ये सहभाग घेत असतात.
सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हुतात्मा पानसरे प्राथमिक शाळेमध्ये कार्यानुभव विषयाअंतर्गत इको फ्रेंडली गणपती बनवणे हा कार्यक्रम हाती घेण्यात आला. जवळपास या कार्यक्रमामध्ये चारशे मुलांनी सहभाग नोंदवला. मुलांच्या सृजनशीलतेचा सृजनशीलतेचा विकास व्हावा, त्यांच्या सुप्त गुणांना चालना मिळावी यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला. यापूर्वी बैलपोळा असेल, सणासुदीच्या काळामध्ये एक संस्कार म्हणून आपल्या घराघरात आपल्या आईवडिलांचा ठेवा म्हणून मुलांना आपल्या हातून बैल असो, गणपती असो निर्मिती करण्याचं भाग्य मिळावं यामागचा हा उद्देश आहे. याबरोबरच या शाळेमध्ये वृक्षारोपण असो, वृक्ष संगोपन असो, इतर अनेक ॲक्टिव्हिटी आम्ही जयंती, पुण्यतिथी प्रसंगान्वये वर्षभर राबवत असो. हा इको फ्रेंडली कार्यशाळा या ठिकाणी घेतली.